सोनपावलाने गौरीचं आगमन झालं आणि आनंदानं घर आमचं भरून गेलं. मी दिगंबर वराडे, दमदार शेती आपल्या युट्यूब चॅनलवरती गौरी उत्सवाचा एक छानसा व्हिडिओ सादर करीत आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी आमच्या घरी गौरी उत्सवाचा सण साजरा केला जात आहे. आपल्या हिंदू धर्माची महान परंपरा जपण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत. विशेषतः कित्येक पिढ्या आमच्या घरामध्ये गणपती पूजन केलं जात नव्हतं, तर यावर्षी आम्ही गणपती प्रतिष्ठापना करून गणपती उत्सव गौरी उत्सवासोबत साजरा करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळं आमच्या घरामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. अशा आपल्या धर्माच्या थोर परंपरा जपत असताना या उत्सवाच्या माध्यमातून एक घरामध्ये शुद्ध आणि पवित्र असा अनुभव आपल्याला येत असतो. तर अशा प्रकारचे धार्मिक उत्सव साजरा करण्यामुळं शुभ संकेत मिळत असतात आणि आपल्या घरातील इडापिडा दूर होण्याचा प्रयत्न होत असतो.